मुख्यमंत्री एकनाथ शिंदे मुंबईतल्या रस्त्यांवर आज उतरले होते. पावसाळ्यापूर्वी नालेसफाईची पाहणी करण्यासाठी ते रस्त्यावर उतरले. 5 मोठ्या नाल्यांची पाहणी मुख्यमंत्र्यांनी केली. मोठ्या प्रमाणात गाळ काढला जात असल्याचं मुख्यमंत्र्यांनी यावेळी सांगितलं. त्यांच्यासोबत महापालिका आयुक्त आणि इतर अधिकारीही उपस्थित होते. पावसाळा अवघ्या काही दिवसांवर आला असताना आता खरी नालेसफाईला सुरुवात झाली. यावेळी मुख्यमंत्र्यांनी नालेसफाईच्या मोहिमेत नागरिकांनीही सहभागी होण्याचं आवाहन केलं.
जवळपास गाळ काढण्यासाठी 54,225 इतकी वाहनांचा वापर केलेला आहे. मोठं प्रमाण आहे. आणि जे पाणी साचतं हिंदमातामध्ये, मिलन सबवे, अंधेरी सबवेमध्ये 482 पंप लावलेले आहेत, सर्व ॲक्टिवेट आहेत आणि कुठेही पाणी भरू नये आणि रहदारीला त्रास होऊ नये, लोकांना त्रास होऊ नये म्हणून या ठिकाणी ही सर्व तयारी केली आहे. रस्त्यांची डागडुजी आहे, मास्टिकने रस्ते डागडुजी करण्याचा आमचा निर्णय झाला आहे आणि ज्या रस्त्यांची कामं सुरू आहेत ती ॲट पार लेवलला आणून बाबा तिथे कुठेही पाणी साचणार नाही याचं ॲट ग्रेडला काय म्हणतो तसंच ना तुमचं असतं, ते लेवलला आणलं की मग सेफ लेवल केली की त्याचं नुकसान होणार नाही, पाणी तुंबणार नाही.